मुंबईलगतच्या Palghar मधील प्रस्तावित वाढवण बंदराचं घोंगडं वर्षानुवर्ष भिजत पडलं होतं. नुकतीच केंद्र सरकारनं या प्रकल्पाला मंजुरी दिल्याची आणि त्यासाठी आवश्यक निधीची घोषणा केली. मात्र स्थानिकांचा विरोध आणखी तीव्र होताना दिसतोय. बंदर होऊच देणार नाही असा ठाम निर्धार ते व्यक्त करतायत. बघूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
आमचा विरोध जो 1996 पासून आहे तो आजही राहणारच आहे, तो दिवसेंदिवस प्रखर होणार आहे.
हुकुमशाही आहे का लोकशाही आहे ते काही समजायला मार्ग नाही मिळत. एका बाजूला आमचा प्राण गेला तरी पण चालेल, पण आम्ही बंदर होऊन देणार नाही.
समुद्र नष्ट करणारे, शेतकरी, मच्छीमार, बागायतदार कोकणातल्या यांना खतम करणारे अशा प्रकारचे प्रकल्प आणणं हा मोदींचा छंद आहे.
सकाळचा भोंगा राजकीय असतो, टोमणे मारून महाराष्ट्र पुढे जाणार नाही.
केंद्र सरकारच्या वाढवण बंदराच्या निर्मितीची घोषणा झाली आहे. तब्बल 76,200 कोटी रुपयांचा निधी या बंदरासाठी मंजूर करण्यात आला आहे. जगभरातल्या पहिल्या 10 बंदरांमध्ये ज्याची गणना होईल असं भव्य बंदर मुंबईलगतच्या Palghar मध्ये आकाराला आणण्याचा सरकारचा इरादा आहे.
मुंबई जैसे Thane का एरिया हो गया, Kalyan एरिया हो गया, वापी एरिया हो गया, इस तरह से एक पूरा सिग्निफिकेंट इकोनॉमिक एरिया को बहुत बड़ा बेनिफिट होगा. और डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर जो कि वहां तक पहुंच चुका है ऑलरेडी दहानू तक, तो इसलिए कंप्लीट नॉर्दर्न इंडिया के इंडस्ट्री को भी, वेस्टर्न इंडिया के इंडस्ट्री को भी और ईस्टर्न और नॉर्दर्न सेक्टर्स को भी कंप्लीट इस पोर्ट की फैसिलिटी मिल जाएगी.
घोषणा करतानाच या बंदरासंबंधीचा पूर्व इतिहास वैष्णव यांनी सांगितला. तब्बल 60 वर्षांपासून हे बंदर प्रस्तावित आहे. मात्र मागच्या शतकाच्या अखेरच्या दशकात बंदर उभारणीच्या हालचालींना वेग आला. सोबतच या बंदरामुळं मासेमारी आणि शेतीवर वाईट परिणाम होईल, निसर्गाचा ऱ्हास होईल, पारंपरिक रोजगार हिरावला जाईल. अशा अनेक विचारांनी स्थानिक एकवटले आणि बंदर उभारणीच्या विरोधात उभे ठाकले. त्यांचा विरोध अजूनही कायम आहे. हे बंदर रद्द होईपर्यंत विरोध करण्याच्या भूमिकेवर ते ठाम आहे.
केंद्र सरकारकडून काल अखेर वाढवण बंदराला मंजुरी मिळाली आहे आणि ह्या मंजुरीनंतर आता कुठेतरी वाढवण बंदराच्या हालचालींना जो आहे तो वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी सध्या Palghar जिल्ह्याच्या पश्चिम किनारपट्टीवरील वाढवण या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकता माझ्या मागे जो समुद्र किनारा आहे हा वाढवण बंदराचा समुद्र किनारा आहे आणि याच समुद्र किनाऱ्यापासून साधारणतः 6 किलोमीटर आतमध्ये जो आहे तो भराव केला जाणार आहे आणि याच भरावामुळे जे ते इथले मँग्रोव्ह असेल किंवा गोल्डन बेल्ट म्हणून ओळखला जाणारा हा वाढवण परिसर असेल हा कुठेतरी नष्ट होणार असल्याची भीती जी आहे तिथल्या मच्छीमार असतील, बागायतदार असतील किंवा स्थानिक डायमेकर्स असतील यांच्याकडून व्यक्त करण्यात येते.
आमचा विरोध जो 1996 पासून आहे तो आजही राहणारच आहे, तो दिवसेंदिवस प्रखर होणार आहे हे निश्चित.
आम्ही अनेक प्रकारे जमिनीवर आतापर्यंत लढा देत आहोत, आम्ही न्यायालयीन लढा देत आहोत, आता पाण्यामध्ये पण लढा देऊ आम्ही, परंतु हे बंदर आम्ही रद्द करूच.
आता तर मला असं वाटत आहे खरोखरच जो शासनाने निर्णय दिलेला आहे हे हुकुमशाही आहे का लोकशाही आहे ते काही समजायला मार्ग नाही मिळत. कारण जो निर्णय घेतलेला आहे ते इथल्या स्थानिकांचा विचार करायला पाहिजे होता की नाही? कारण तर हा समुद्र आहे काय, हा समुद्र जो आहे याच्यावर पूर्ण लाखो लोक निर्भर आहेत या मासेमारीवर आणि हे गोल्डन बेल्ट आहे आणि इथे माशाचं प्रजनन केंद्र आहे. गावामध्ये पाणी शिरणार, तुम्ही हजारो एकर तुम्ही भरणी टाकणार तिथे, म्हणून आम्हाला हा बंदर पाहिजे नाही. आमची एकच जिद्द आहे, vadhavan bandar रद्द. वाढवण एका बाजूला आमचा प्राण गेला तरी पण चालेल, पण आम्ही बंदर होऊन देणार नाही.
या बंदरामुळं आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळेल, विकासाचा वेग वाढेल, रोजगाराच्या लाखो संधी उपलब्ध होतील असं सरकारचं म्हणणं आहे. तर स्थानिकांचा विरोध असताना सुद्धा त्यांच्यावर हे लादलं जात असल्याचा सूर विरोधक आळवतायत.
शेतकऱ्यांच्या बघा, कोकणात अशा प्रकारचे प्रकल्प आणायचे त्यांच्या मित्र उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी, हे त्यांचं धोरण आहे. नाणार असेल, वाढवण असेल, अशा प्रकारचे घातक समुद्र नष्ट करणारे, शेतकरी, मच्छीमार, बागायतदार कोकणातल्या यांना खतम करणारे अशा प्रकारचे प्रकल्प आणणं हा मोदींचा छंद आहे. आणि मग रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, Palghar असेल म्हणजे वाढवण, इथे अशा प्रकारचे प्रकल्प आणून आपल्या मित्र उद्योगपतींचा फायदा करून देण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे.
2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना त्यांनी काय काम केलं, जनतेला विकास सांगावा. टोमणे मारून महाराष्ट्र पुढे जाणार नाही. सकाळचा भोंगा राजकीय असतो, हे भोंगे न वाजवता महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुराच्या विकासाकरता या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरता काय तुमचं म्हणणं आहे हे सांगितलं पाहिजे. पण नुसते राजकीय भाषणं करायचे, राजकीय भाषणं करायचे, नरेटिव्ह सेट करायचे.
सरकारनं vadhavan bandar निर्मितीच्या घेतलेल्या निर्णयाला स्थानिकांचा विरोध तर आहे. मागच्या 3 दशकांपासून सुरू असलेल्या या वादामुळं राजकारणही पुन्हा तापण्याची शक्यता वर्तवली जाते. सरकार आणि स्थानिकांची परस्पर विरोधी भूमिका असण्याची नेमकी कारणं काय आहेत? सरकारनं जोर लावलेल्या या बंदराची नेमकी खासियत काय आहे पाहूया. सरकारच्या मते या बंदराचा फायदा होईल, कारण लाखो लोकांना रोजगार मिळेल, देशाच्या विकासाला चालना मिळेल, स्थानिकांचं विस्थापन करावं लागणार नाही आणि गोल्डन बेल्टला धोका नाही.
तर नागरिकांच्या विरोधाची कारणं मच्छीमार आणि बागायतदार देशोधडीला लागतील, निसर्गसंपन्न Palghar च्या पर्यावरणाची हानी होईल आणि बंदराला जोडणाऱ्या महामार्गासाठी 28 गावांमधली जमीन संपादित करण्यात येईल. कसं असेल vadhavan bandar पाहूया. 1000 मीटर लांबीचे 9 container terminal, 4 liquid cargo berth, 1 RoRo berth, 1 तटरक्षक आणि 4 बहुउद्देशीय धक्के, 10.14 किलोमीटर ऑफशोअर ब्रेकवॉटर आणि कंटेनर कार्गो स्टोरेज. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळं पूर्व युरोप, मध्यपूर्व आफ्रिका आणि अमेरिकेतून येणारी मोठी जहाजं हाताळणं शक्य होईल. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ यांच्या सहकार्यानं स्थापन झालेल्या वाढवण पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेडकडून वाढवण बंदराची निर्मिती केली जाणार आहे. 2027 पर्यंत हा प्रकल्प उभारणं अपेक्षित आहे. आता किनारीऐवजी समुद्रात भराव टाकून हे बंदर उभारलं जाणार आहे. मात्र सरकारच्या धोरणाविरोधात उभे ठाकलेले स्थानिक बंदर न होऊ देण्याचा त्यांचा ठाम निर्धार दिसतोय. दुसरीकडे Wardha ते सिंधुदुर्ग या 802 किलोमीटरच्या शक्तीपीठ महामार्गासाठी होणाऱ्या भूसंपादनाविरोधात शेतकरी आक्रमक झाले. त्यामुळे सरकारनं यू टर्न घेत तूर्तास भूसंपादन थांबवलंय. शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय भूसंपादन केलं जाणार नसल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसेंनी म्हटलंय.
तुम्हीच सगळ्यांनी पेपरला फ्रंट पेजला बातम्या छापल्या आहेत की माननीय मुख्यमंत्री महोदयाने हा निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ विषयाचं लँड ॲक्विजिशन आम्ही थांबवतो. विषय संपला.
आता होत नाही, कारण लोकांमध्ये जे विकास हा झालाच पाहिजे, पण तिथल्या स्थानिक लोकांचं ऐकून त्यांच्या भावना, त्यांचे प्रश्न हे समजूनच करावे लागेल. रेटून गोष्टी आम्ही खपून घेणार नाही, कुठलाही प्रश्न असू दे, कुठलाही.
त्यामुळे वाढवण बंदरासह शक्तीपीठ महामार्गाचा हा वाद पुढं काय रूप घेतो, काय घडामोडी घडतात, सरकार स्थानिकांचा विश्वास संपादन करून काही मध्यम मार्ग काढण्यात यशस्वी होईल का, येत्या काळात या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्यावरच या बंदराचं आणि महामार्ग उभारणीचं भवितव्य ठरेल. वाढवण किनाऱ्याहून जितेंद्र पाटीलसह रशीद इनामदार, pudhari News.